कोल्हापूर येथील विशाळगड येथे जामा मस्जिदवर झालेला हल्ला आणि तोडफोड प्रकरणी जालना येथील मुस्लिम समाजातील वकिलांचं निवेदन. कोल्हापुरातील विशाळगड गजापूर येथील जामा मस्जिदवर हल्ला करून तोडफोड केल्याने तसेच पवित्र कुराणची विटंबना केल्याने जालना येथील मुस्लिम वकिलांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री, राज्यपाल यांना शुक्रवार दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता निवेदन देण्यात आले. दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर येथील विशाळगड गजापूर येथे जामा मस्जिदीवर हल्ला करून तोडफोड करण्यात आली होती. दरम्यान या घटनेचा राज्यभरात निषेध व्यक्त करण्यात येतोय. या घटनेत मुस्लिम समाजात पवित्र मानल्या जाणाऱ्या कुराणची देखील विटंबना झाल्याचं निवेदनात म्हटलंय. सदरील घटनेची केंद्रीय अन्वेषण ब्युरो विभागामार्फत चौकशी करण्यात यावी व समाजकंटकावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली. यावेळी advocate Sohail Siddiqui, advocate Brahmanand Chavan, advocate Syed Musa, advocate Umar Parsuwale, advocate Ayaz Subhani, advocate Amjad Pathan, advocate Syed Mudassar, advocate Arshad Bagwan, advocate Vaibhav Kharat, advocate Kamran Khan, advocate Syed Wajed, advocate Imran Pathan, advocate Mohammad Sohail, advocate Ashraf, advocate Irfan Biradar, advocate Anwar Parsuwale, advocate Shaikh Wasim, advocate Shahrukh, advocate Dasharath Ingale, advocate Wajahat, advocate Nadeem Sayyad, advocate Shahrukh Bhavaniwale, advocate Moin Pasha, advocate Zameer Sayyad, advocate Ansar, advocate Vinod Pandav, advocate Mogal, advocate Rizwan यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
मी ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण, रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता आहे. काल गडावरच्या अतिक्रमण काढण्याचं नाव घेऊन बाजूला असलेल्या तीन किलोमीटरच्या व वस्तीवर जाणून बुजून हल्ला केला, प्लॅन करून हल्ला केला. त्यांचे खरं पाहिलं तर मुस्लिम समाजाची प असलेली मोठी वस्ती आहे, त्यांची फार मोठी नुकसान केली आणि त्यांचा कवडीचाही संबंध त्या अतिक्रमणाशी नाही. त्या प्रशासनाला हे माहीत होतं की इथंही हल्ला होणार आहे. त्या प्रशासनामधला एस पी आणि संबंधित असलेले लोक निलंबित झाला पाहिजे, एस पी निलंबित झाला पाहिजे आणि कुठल्या तरी दोन समाजात ते निर्माण करण्याचं राजकारण करणारे जर कोणी असतील तर त्यांना खरं पाहिलं तर त्यांना देशद्रोहाच्या गुन्ह्यामध्ये टाकून त्यांना पाबंद करावं आणि रिपब्लिकन पक्ष ह्या स- घटनेचा निषेध करते. आम्ही दिलेल्या निवेदनाच्या या घटनेच्या सोबत आम्ही आहोत.
माझे नाव ॲडव्होकेट सय्यद मुसा. आम्ही विशालगडावर जे एक प्रकारची नासधूस तर झाली झाली पण विटंबना झाली, त्याच्या निषेधार्थ आम्ही इथं निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे आम्ही सर्वजण वकील लोक पोहोचलेलो आहोत. माझ्यासोबत ॲडव्होकेट सोहेल साहेब, माझ्यासोबत अजून ब्रह्मानंद चव्हाण साहेब, उमर साहेब, कामरान साहेब पदसिद्ध ते जे उपाध्यक्ष आहे आपले, आणि खरात साहेब आणि सर्व वकील बारचे जवळजवळ सर्व लोकच सोबत आलेले. आणि आम्ही निषेध असा करतो की तिथल्या लोकांचं जे त्यांनी नुकसान केली, सर्वात पहिले त्यांनी मस्जिदीचं नुकसान केलं आणि त्या नुकसानीमध्ये लोकांचे जे आहे घरदार, लेकरं बाळं असे उन्हामध्ये पडावा आणि त्यांची आज पावसाची परिस्थिती अशी आहे की ते एक निंदनीय करण्यासारखी अशी म्हणजे परिस्थितीमध्ये जगत आहे. त्याच्यामुळं ह्या लोकांवर सर्व जे संभाजीराजे असो का कोणीही असो, जे गृह मंत्रालयानं आणि गृहमंत्र्यांनी आणि एस पीने यांच्यावर लक्ष नाही दिलं, याच्यासाठी आता वरून चौकशी व्हायला पाहिजे आणि गृहमंत्री आणि केंद्रीय मंत्री इथपर्यंत आता ही गोष्ट जायला पाहिजे आणि राष्ट्रपतीने याच्यावर ध्यान द्यायला पाहिजे.
मी ॲडव्होकेट वैभव खरात, अ, माजी उपाध्यक्ष, जिल्हा वकील संघ. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा म्हणला जातो आणि इथं जर का वंचितावरती या मुस्लिम समाजावरती जर अशा प्रकारचा जर अन्याय अत्याचार होत असेल तर सर्वप्रथम या महाराष्ट्र शासनाचा शासनाचा मी जाहीर निषेध करतो. यांनी समतेचं राज्य स्थापन करायचं होतं ही घोषणा केली होती आणि आज कालची जी घटना झाली त्यामुळं असं दिसतंय की यांना हे समतेचं राज्य नको आहे, इथं अराजकता पसरवायची आहे. निवडणुका लक्षात घेऊन हे जे छत्रपती संभाजी राजेंनी हे जे काय चालवलं आहे ते निषेधार्ह आहे आणि मला असं वाटतंय की या घटनेचा करावा तेवढा निषेध कमी आहे आणि सर्व महाराष्ट्राची जनता ही जाणून आहे. इथं आपण बघतो सगळेजण, सर्व समाज, सर्व जाती धर्म गुरु गुणागोविंदानं राहणारा समाज आहे आणि अशा समाजामध्ये विष कालवण्याचं काम हे जर शासनामार्फत हे जर लावून दिलेले टगे जर करणार असेल तर या टग्यांना येत्या निवडणुकीच्या काळामध्ये ही जनता माफ करणार नाही असं या जनते जनतेलाही आव्हान करतो आणि या घटनेचा पुन्हा एकदा निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद.